आज चौदा एप्रिल आहे. नाशिक शहरातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील, आपल्या भारतातील प्रत्येक गावामध्ये खेडोपाडी महामानवाला अभिवादन करण्यासाठी, त्यांच्या नावाचा जयघोष करण्यासाठी लाखोंच्या संख्येने संविधान प्रेमी आज एकत्र आलेले. बाबासाहेबांचं जीवन चरित्र हे जर आपण सगळ्यांनी पाहिलं तर त्याच्यात फक्त संघर्ष आणि संघर्षच दिसतोय. त्यांचा जन्म हा एका लहानशा झोपडीमध्ये झाला, ज्याच्यात अठरा विश्व दारिद्र्य होतं, परंतु त्यांनी आपल्या विद्वत्तेने या भारताच्या संसदेमध्ये संविधानाची एक प्रकारे मशाल पेटवली. त्यांचा जन्म अशा समाजात झाला की ज्यांना विहिरीवर पाणी सुद्धा पिऊ देत नव्हते, मंदिरात प्रवेश त्यांना नव्हता आणि अशा अठरा विश्व दारिद्र्य असलेल्या समाजाला सर्वच ठिकाणी दारं बंद होते, परंतु बाबासाहेबांनी आपल्या विद्वत्तेने त्या सर्व बंद दरवाजांवर एक प्रकारे प्रहार केला. वेगळं सहावीत शिकताना त्यांना वेगळ्या ठिकाणी बसवण्यात आलं, परंतु बाबासाहेबांनी त्याच्यावर राग न मानता अतिशय विद्वत्तेने आपला अभ्यासक्रम पूर्ण केला. कोलंबिया विद्यापीठा विद्यापीठातून अर्थशास्त्राची पदवी प्राप्त केली आणि केम्ब्रिज स्कूलमधून त्यांनी बॅरिस्टर पदवी संपादन केली. आज बाबासाहेबांची आठवण आपल्या सगळ्यांना याच्यासाठी करायची आहे की आपल्या सगळ्यांना समता, एक प्रकारे स्वातंत्र्य हे देण्याचं काम हे बाबासाहेबांच्या संविधानाने आपल्याला दिलेलं आहे. या बाबासाहेबांच्या शिकवणूक ही आपण सगळ्यांनी आचरणात आणली पाहिजे. त्यांच्या फोटो फ्रेमला आपण हार तर घातलाच पाहिजे, पण त्यांनी आपल्याला तीन मंत्र दिलेले आहेत: शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आपण बघतोय दुर्दैवाने सगळीकडे संविधानाची मोडतोड करण्याचं काम हे सुरू झालेलं आहे. शिका म्हटलं तर तरुणांना शिकण्याला अतिशय अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. सार्वजनिक शाळांची अवस्था वाईट आहे.
खाजगी शिक्षण संस्था यांचा खर्च आपल्यासारख्या सर्वसामान्यांना परवडेनासा झालेला आहे. संघटित होणं म्हणजे काय, फक्त व्हॉट्सअप ग्रुप असं म्हणता येणार नाही, किंवा संघर्ष करायचा म्हणजे फेसबुकवर संघर्ष करायचा असेल तर बाबासाहेबांची जी तत्व आहे, स्त्रियांना सन्मान आहे, सर्व एक प्रकारचं त्यांनी संविधान जे लिहिलं, संविधान म्हणजे काय, केवळ एक पुस्तक नाहीये, एक पानांचा किंवा कलमांचा असा दस्तावेज नाहीये, तर तो त्यांनी लिहिलेला भारताचं एक स्वप्न आहे. त्या स्वप्न नकाशा आहे तो, आणि त्या नकाशामध्ये बाबासाहेबांनी शेतकऱ्यांना सन्मान मिळेल अशी व्यवस्था केलेली आहे, मजुरांना त्यांच्या घामाचे दाम मिळतील अशी व्यवस्था केलेली आहे, अस्पृश्य दलित समाजातील जे मागे पडलेले, समाजाच्या प्रवाहातून मागे पडलेले यांना आरक्षण दिलेले आहे. एक प्रकारे काही लोक बाबासाहेबांना दलित समाजाबद्दल फक्त हलकून बोलतात, पण बाबासाहेब हे छत्रपती शिवाजी महाराजांसारखेच एक युग पुरुष होते. आणि म्हणून आपण सर्वांनी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना एक प्रकारची मानवंदना देतो आणि थांबतो.
आजचा दिवस हा खरं तर आपल्या आयुष्यातला एक मोठा दिवस आहे. महामानव बाबासाहेबांचा जन्म हा एका युगपुरुषाचा जन्म आहे आणि तो नुसतीच या देशाची नाही तर तुमच्या आमच्या जीवनातली सुद्धा एक पहाट आहे आणि म्हणून त्याचं महत्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म ज्या कुटुंबात झाला त्या कुटुंबामध्ये शिक्षण घेण्याचे अधिकार नव्हते, गाव भुसावर राहण्याचे अधिकार होते, गावात राहण्याचे अधिकार नव्हते. म्हणजे सर्वच अंधार आणि अंधार. पण ती अंधाराचं झोपडं दूर करण्याचं सामर्थ्य बाबासाहेबांच्या जन्मामध्ये होतं. पण एक प्रकारे हा महामानव जन्माला आला आणि आपल्यासारख्या सर्वांच्या जीवनामध्ये एक प्रकाश निर्माण झाला असं म्हटलं तरी वावगं ठरणार. आणि म्हणून आजचा हा जयंती उत्सव, हा जन्मोत्सव तुमच्या आमच्या जीवनातली पहाट आहे असं म्हटलं तर वावगं न ठरता त्यांनी केलेलं जे काम आहे ते तुम्हा मला जीवनाला प्रेरक करणार आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, परंतु सामाजिक स्वातंत्र्य, राजकीय स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य ही जी स्वातंत्र्य होती ती मिळाली कोणामुळे? तर ती घटनेमुळे मिळाली, संविधानामुळे मिळाली. आणि तो अधिकार, ते स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं जर कोणी आपल्याला दिलं असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. कारण कष्टकऱ्यांचे, शोषितांचे, दीनदलितांचे, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, स्त्रियांचे ज्या वेदना होत्या त्या वेदना त्यांनी जवळून पाहिल्या होता आणि त्यांचा उपकार आपल्याला संविधानामध्ये मिळतो आहे. आणि ते सर्व मोडून तोडून काढून बाबासाहेबांनी त्याचा सर्व विचार करून ते सर्व राहण्याचं, खाण्याचं, बोलण्याचं, शिक्षणाचं हे सर्व जे अधिकार आहेत, समानतेचं, हे अधिकार बाबासाहेबांनी आपल्याला घटनेनं आपल्याला दिलेले आहेत. आणि म्हणून आज हा सर्व भारतीय समाज जो एकत्र नांदतोय, त्याच्यामुळे धर्म, जात, पंथ काही नाहीये आणि आपण ते एकत्र आलोय, ते घटनेने आलो, संविधानामुळे आलो आणि बाबासाहेबांची आपल्यावर फार मोठे उपकार आहे. आणि म्हणून सामाजिक समता, सामाजिक समरसता, सामाजिक न्याय आणि म्हणून या ज्या गोष्टी आहेत त्या बाबासाहेबांनी दिला. आणि म्हणून त्याचप्रमाणे सर्वात मोठं काय दिलं असेल तर आपल्याला बंधुत्व दिलं. त्या बंधुत्वाच्या शिरावर आज सर्व भारतीय समाज.